हवामान विभागाने पावसासंदर्भात केला नवीन अंदाज जाहीर. 15 ऑगस्टपासून 30 सप्टेंबरपर्यंत महाराष्ट्रात पाऊस कसा असणार याचा नवीन सुधारित अंदाज दिलाय. शेतकऱ्यांना जर पिकं वाचवायची असतील तर हा अंदाज लक्षपूर्वक पहा, कारण की 15 ऑगस्ट नंतर या 3 तारखांना राज्यात मोठ्या चक्रीवादळाचा धोका. जून जुलै संपला, ऑगस्ट सुरू झाला तरी समाधानकारक पाऊस झाला नाही. सगळे अंदाज खोटे ठरले. म्हणून परत एकदा हवामान विभागाने सुधारित आणि नवीन अंदाज दिलेला आहे. आता हा नवीन अंदाज चुकणार नाही, कारण की यामध्ये कोणत्या जिल्ह्यात पाऊस पडणार, कोणते जिल्हे कोरडे राहणार, तर कोणते 10 जिल्हे असे आहेत की जिथे कुठलाच पाऊस पडणार नाही, पाऊस केव्हा उघडणार आहे, परतीचा पाऊस महाराष्ट्रात कसा असेल, कोणत्या अशा 3 तारखा आहेत की ज्या 3 तारखांना संपूर्ण राज्यात चक्रीवादळाचा धोका आहे, असा अत्यंत सविस्तर अंदाज दिलेला आहे. तर आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण तोच अंदाज जाणून घेणार आहोत. पहा, पावसाळ्याचे पहिले 2 महिने म्हणजे जून जुलै आता संपले. मे महिन्याच्या शेवटी अवकाळी पावसाने संपूर्ण महाराष्ट्रात थैमान घातलं होतं, पण जसा जून सुरू झाला तसं पावसाचं प्रमाण हे असमान राहिलेलं आहे. जुलैमध्ये देखील तशीच परिस्थिती होती. संपूर्ण भारताचा विचार जर केला तर सरासरीच्या 160% पाऊस झालाय, पण महाराष्ट्राचा विचार जर केला तर सरासरी इतका पाऊस देखील झालेला नाही. याचाच अर्थ काही जिल्ह्यात पाऊस चांगला झाला, पण काही जिल्ह्यामध्ये अजूनही पाणी टंचाई जाणवत आहे. काही जिल्हे अजूनही पावसाची प्रतीक्षा करत आहेत. आणि मग त्यातच हवामान विभागाने मागचे सगळे अंदाज चुकलेले आहेत. ज्या जिल्ह्यात पाऊस होणार म्हटलं तिथं झाला नाही आणि जिथे नाही म्हणलं तिथं प्रचंड प्रमाणात पाऊस झाला. तर त्यामुळे सुधारित अंदाज हवामान खात्याने दिला आहे. हवामान खात्याने ऑगस्टच्या पहिल्या पंधरवाड्यामध्ये पावसाचं प्रमाण कमी राहण्याचा अंदाज दिला होता. म्हणजे 1 ऑगस्ट ते 15 ऑगस्ट या दरम्यान महाराष्ट्रात पाऊस कमी राहणार असा अंदाज दिला होता. पण आता पुन्हा एकदा सुधारित अंदाज आलाय, त्यामध्ये तारखा बदललेल्या आहेत. कोणत्या जिल्ह्यामध्ये आता पाऊस होणार, कोणत्या जिल्ह्यामध्ये पाऊस अतिशय कमी होणार, तर कोणत्या 3 तारखांना चक्रीवादळाचा अलर्ट देण्यात आला आहे, याची संपूर्ण सविस्तर अंदाज आता आलेला आहे. आता एक विशेष परिस्थिती ही बंगालचा उपसागर इथे निर्माण होत आहे. तसेच अरबी समुद्रामध्ये देखील एक विशिष्ट परिस्थिती निर्माण होणार आहे. आता ही परिस्थिती केव्हा निर्माण होणार आहे आणि त्याचा फटका कोणत्या जिल्ह्याला बसणार आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये प्रचंड पाऊस होणार आहे, हीच माहिती आता आपण जाणून घेतोय. सगळ्यात आधी एक प्रक्रिया जी तयार होती आहे ती म्हणजे एक अशी प्रणाली तयार होणार आहे की ज्यामुळे महाराष्ट्रात अतिवृष्टीची शक्यता वर्तवण्यात आलेली आहे. आता महाराष्ट्र सरकार तसेच केंद्र सरकारने जी माहिती दिली होती की ज्यांनी सांगितलं होतं की महाराष्ट्रात चिंताजनक परिस्थिती निर्माण होणार, पण ही चिंताजनक परिस्थिती ही कमी पावसाची नसून अतिवृष्टीची असणार आहे. कारण येणाऱ्या काळात महाराष्ट्रात मोठे पाऊस येणार आहे आणि 3 तारखांना चक्रीवादळाचा देखील मोठा धोका आहे. आता विशाखापट्टणम आणि विजयवाडाजवळ एक मोठं कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार आहे.
ही प्रणाली इतकी तीव्र असणार आहे की यामुळे महाराष्ट्रात जोरदार पाऊस होणार आहे. याचा अर्थ पावसाची जी सिस्टीम आहे किंवा पाऊस पडण्याच्या आधी अनुकूल वातावरण जे असणार आहे तर ते प्रचंड प्रमाणात सक्रिय होणार आहे. आता याची तारीख देखील जाहीर करण्यात आली आहे. त्यामुळे पुढील 2 ते 2.25 महिने आपल्याला चांगला पाऊस बघायला मिळणार आहे. एक अंदाज असाही वर्तवण्यात आलेला आहे की जवळपास हा परतीचा पाऊस जो असणार आहे तो अतिप्रचंड महाराष्ट्रात असण्याची शक्यता आहे आणि परतीचा पाऊस देखील लांबणार आहे. जसं आपण मागील 2 वर्षापूर्वी पाहिलं होते की अगदी हिवाळ्यामध्ये देखील पाऊस पडत होता, अगदी तशीच परिस्थिती महाराष्ट्रामध्ये निर्माण होणार आहे. मग 3 तारखा अशा जाहीर केल्या की ज्या दिवशी चक्रीवादळाचा अलर्ट देण्यात आला आहे, तसेच काही परतीच्या पावसाचा कसा अंदाज असणार आहे तेही देण्यात आला आहे. आता परतीच्या पावसाचा अंदाज जर आपण बघायला गेलं तर शेतकऱ्यांना जे आहे हवामान विभागाने क्लिअर सांगितलं आहे, शेतकऱ्यांना एक व्यवस्थित सल्ला देण्यात आला आहे. कारण येणाऱ्या काळात मोठ्या पावसाची जी शक्यता वर्तवण्यात आलेली आहे, म्हणजे परतीचा पाऊस हा अतिवृष्टीसारखा असणार आहे. त्यामुळे खरीप हंगामात जी पिकं लावलेली आहेत तर त्याची काढणी वेळेवर करणं खूप महत्त्वाचं आहे. याचं नियोजन तुम्हाला नक्की करावं लागणार आहे. याचं नियोजन जर शेतकऱ्यांनी केलं नाही तर अडचण येईल, कारण की 3 तारखांना चक्रीवादळाचा अलर्ट आहे. तर पहा, काही अनुभवानुसार, काही शेतकऱ्यांच्या तसेच हवामान तज्ज्ञांच्या हवामानानुसार खरीप पिकं ज्यावेळेस काढणीला येतात त्यावेळेस मोठ्या पावसाचा जोर वाढतो. हे मागील 2-4 वर्षापासून बघायला आलं आहे. मग यामुळे पिकाचं नुकसान मोठ्या प्रमाणात होत असतं. त्यामुळे शेतकऱ्यांनी आत्तापासूनच योग्य नियोजन करणं आवश्यक आहे. आपलं पीक वाचवण्यासाठी येणाऱ्या हवामान अंदाजावर लक्ष ठेवायचं आहे आणि त्यामुळे हा हवामान अंदाज लक्षपूर्वक घ्यायचा आहे. आता हवामान जे तज्ज्ञ आहेत किंवा जे हवामान विभाग आहे तर ते अंदाज व्यक्त करत असताना वेगवेगळ्या हवामान मॉडेलचा अभ्यास करतात आणि त्यावरून अंदाज देत असतात. म्हणून हा अंदाज मागे पुढे होऊ शकतो, पण तारखा आता स्पष्टपणे जाहीर करण्यात आलेला आहे. चक्रीवादळाचा धोकाही त्या ठिकाणी जाहीर करण्यात आलेला आहे. आता जो परतीचा पाऊस कसा असणार आहे याविषयी थोडासा आपण अंदाज घेऊया. तर परतीचा पाऊस जो आहे आणि मग त्यानंतर आपण चक्रीवादळाच्या तारखा कुठल्या आहेत ते एकदा जाणून घेऊया. तर परतीचा पाऊस जो असणार आहे तो 15 ऑगस्टच्या पुढे चालू होणार आहे. 15 ऑगस्ट नंतर जो आहे तो परतीचा पाऊस सुरू होणार आहे. 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट, 17 ऑगस्ट असा पाऊस सुरू होऊन हा तिथून पुढे अतिशय वेगानं अतिवृष्टीसारखा पाऊस सुरू होईल आणि हा जो पाऊस असणार आहे हा 13 ऑक्टोबरपर्यंत कमी अधिक प्रमाणात असणार आहे. म्हणजे पहा, 15 दिवस हे साधारणपणे म्हणजे ऑगस्ट महिन्याचा उत्तरार्ध, त्यानंतर जो पूर्ण सप्टेंबर महिना आणि त्यानंतर जवळपास ऑक्टोबर महिन्याचे 15 दिवस, म्हणजे जवळपास 2 महिने इथून पुढे पाऊस जो आहे प्रचंडच राहणार आहे असा अंदाज याच्यामध्ये वर्तवण्यात आलेला आहे. आता चक्रीवादळाचा अलर्ट कुठे असणार, कारण की पहा जो ऑगस्टचा उत्तरार्ध आहे, सप्टेंबरचा जो बराचसा म्हणजे सप्टेंबरचा पूर्ण महिना आणि ऑक्टोबरच्या 13 तारखेपर्यंत प्रचंड पाऊस त्या ठिकाणी होणार आहे आणि त्यामुळे पूर परिस्थिती निर्माण होण्याची भीती आहे, ज्यामध्ये कोकण, पश्चिम महाराष्ट्र, मध्य महाराष्ट्र आणि उत्तर महाराष्ट्रातील अनेक धरणं एकतर आधीच भरलेले आहे. नाशिकचे जे पाणी प्रकल्प धरणं आधीच भरलेले आहे, त्यानंतर जायकवाडी, कोयना, उजनी यासारखे मोठे धरणं ओव्हरफ्लो होण्याच्या मार्गावर आहे आणि त्यामुळे त्यांचा विसर्ग करावा लागेल आणि पूर परिस्थिती निर्माण होऊ शकते. तर इतक्या मोठ्या प्रमाणावर अतिवृष्टी आपण त्या ठिकाणी शक्यता वर्तवण्यात आली आहे. आता 15 ऑगस्ट नंतर जे 3 दिवस आहेत, कारण की काय होतं, तुम्ही बघितलं असेल की जवळपास मे महिन्यामध्ये चक्रीवादळाचा अलर्ट देण्यात आलेला होता आणि त्याच धर्तीवर आता एक मोठं चक्रीवादळ महाराष्ट्रावर धडकण्याची शक्यता आहे. तर त्याच्या 3 तारखा देण्यात आलेल्या आहे. या काळात एक कमी दाबाचं क्षेत्र तयार होणार, जोरदार वारे वाहणार आणि त्यामुळे अतिवृष्टी होणार, तर काही ठिकाणी ढगफुटी सदृश पावसाची शक्यता आहे. त्यामुळे या तारखांना विशेषतः शेतकऱ्यांनी सावध राहणं गरजेचं आहे. आता घाबरून जाण्यासारखी परिस्थिती नाहीये. जर आपण अगदी अलर्ट राहिलं, योग्य ती काळजी घेतली तर आपल्याला काळजी करण्याची गरज नाही. या संकटावर आपण नक्की मात करू शकतो. आता पहा, महाराष्ट्रातला पाणी साठा सध्या चांगल्या स्थितीत आलेला आहे. अनेक ठिकाणी 80 ते 90% पर्यंत धरणं भरले. उर्वरित पावसामुळे तो 100% भरण्याची शक्यता आहे. मराठवाड्यात पावसाची घट 18% दिसत असली तरी येणाऱ्या काळात इथे चांगला पाऊस पडणार आहे आणि ही घट भरून निघणार आहे. कमी पाऊस झाल्यामुळे अनेक शेतकरी दुष्काळाची भीती बाळगतात. काही युट्यूबर्स भीतीचं वातावरण निर्माण करतात, पण अशी कुठली चिंताजनक परिस्थिती नाहीये. उलट जास्त पाऊस येणार आहे आणि त्यामुळे पुरामुळे पिकाचं नुकसान होऊ शकतं. त्यामुळे जास्त काळजी घेणं गरजेचं आहे. खरीपाची पिकं काढणीला येतात तेव्हा पाऊस वाढेल असा अंदाज वर्तवण्यात आला. त्यामुळे पिकाची काढणी वेळेत करून घ्या. शेतकऱ्यांनी पिकाची काढणी वेळ साधून करणं गरजेचं आहे. तुम्ही तुमच्या अनुभवानुसार आणि हवामान अंदाज बघून नियोजन करू शकता. आतापर्यंत अनेक काळामध्ये अनेक वर्षे असं झालेलं आहे की पिकं काढणीला आली की प्रचंड पाऊस येतो आणि यावेळेस ते मोठ्या प्रमाणात होणार आहे. चक्रीवादळाची स्थिती 15 तारीख, 15 ऑगस्ट, 16 ऑगस्ट आणि 17 ऑगस्ट अशा 3 तारखांना त्या ठिकाणी होण्याची शक्यता आहे. त्यामुळे या काळात आपण सावध राहणं गरजेचं आहे. दुष्काळ पडणार नाहीये, तर उलट अतिवृष्टी होणार आहे आणि पुराच्या पाण्यामुळे किंवा इतर अतिवृष्टीच्या पाण्यामुळे जे आहे शेतकऱ्यांच्या पिकाला नुकसान होऊ शकतं. त्यामुळे वेळीच आपले पीक काढणी करणं गरजेचं आहे. वेळोवेळी अंदाज पाहणं आणि त्यानुसार जे आहे काळजी घेणं गरजेचं आहे. शेतकऱ्यांनी मोठ्या मोठ्या अंदाजावर अवलंबून न राहता स्थानिक हवामान अंदाज बघणं गरजेचं आहे. पूर्ण देशाचा अंदाज न पाहता स्थानिक अंदाज बघणं गरजेचं आहे. त्यामुळे आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. आजच्या अंदाजामध्ये आपण बघितलं की पाऊस 13 ऑक्टोबर नंतर उघडणार आहे. परतीचा पाऊस जो आहे तो 15 ऑगस्ट नंतर आपल्याला पाहायला मिळेल. 15 ऑगस्ट पासून सप्टेंबर ऑक्टोबर पर्यंत चांगला पाऊस पडणार आहे. 15 ऑगस्ट नंतर 3 दिवसामध्ये मोठा चक्रीवादळाचा धोका आहे, त्यामुळे सतर्क राहा. पिकं वाचवण्यासाठी शेतकऱ्यांनी काढणीचं नियोजन करणं आवश्यक आहे. ही संक्षिप्त रूपात आपण माहिती घेतली आहे. माहिती आवडली असेल तर कमेंट करा, लाईक करा आणि चॅनलला नवीन असेल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.